नमस्ते, मी सायली, Gharoghari Ruchira या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे.
सकाळी उठल्यावरती महिलांना प्रश्न पडतो.
आज डब्याला काय द्यायचं? तर तुम्हाला हा प्रश्न पडतो का? तर त्यासाठी आज मी तुम्हाला एक एकदम दहा मिनिटात आणि झटपट अशी बनणारी एक साधी सोपी रेसिपी दाखवणार आहे. तुम्हाला नक्की आवडेल ती आणि तुमच्या मुलांनाही नक्की आवडेल. रेसिपी आवडली ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. रेसिपी बनवण्यासाठी मी काही इथे साहित्य घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण इथे पॅन घ्यायचा आहे आणि ते आपण गॅसवरती इथे गरम करायला ठेवणार आहोत. पॅन चांगलं गरम करून घ्यायचं आणि नंतर त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. पॅन आपलं गरम झालेलं आहे तर त्याच्यामध्ये आपण एक चमचा तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की आपण त्याच्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडायला द्यायची, कच्ची ठेवायची नाहीये. तर आता इथे आपली मोहरी चांगली तडतडलेली आहे. आता त्यामध्ये आपण घालायची आहे हिरवी मिरची. मिरची पण चांगली तेलामध्ये परतलेली आहे. त्यानंतर इथे मी ना बटाटा इथे उभा असा कट करून घेतला आहे. जसा आपण फ्रेंच फ्राईजसाठी जसा कट करतो ना त्याप्रमाणे, हा बघा अशा पद्धतीने उभा कट करून घ्यायचा. आणि हे जाडसर पीस ठेवायचे नाहीये, थोडे पातळ करायचे आहे कट कट करते वेळी. आणि हे ना असे तेलामध्ये परतून घ्यायचे. बटाटा आपला परतून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालायचं. तर इथे आपण हे पाच मिनिटासाठी असं झाकून ठेवायचं आहे. तर इथे आपली ही पाच मिनिटं झालेली आहे झाकून ठेवल्यावरती. आता आपण खोलून पाहूया. आता आपण याच्यामध्ये ना काही मसाले घालणार आहोत. तर इथे मी थोडासा गरम मसाला घालते. त्यानंतर मी घालणार आहे लाल तिखट आणि थोडीशी हळद. आता हे आपण ना छान असं मिक्स करून घ्यायचं.
क्या बात है, खूपच छान असं आपलं हे बघा तयार झालेलं आहे। आता आपण वरून थोडीशी कोथिंबीर घालायची, म्हणजे आपला हा बटाटा फ्राय तयार झालेला आहे।